अखंड महाराष्ट्राचे नव्हे तर अखंड भारताचे आराध्य दैवत आदरणीय जाणता राजश्री छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी शिक्षणाची सर्वांना द्वारे खुली केली, असे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या सर्व विभूतींना विनम्र अभिवादन करतो. खर तर आज या ठिकाणी सगळे बोलायला आले, आपण ऐकायला आले, उत्सुकता आहे आपल्याला बक्षीस घेण्याची, ट्रॉफी घेण्याची. सर्वजण आपल्याला या ठिकाणी काहीतरी सांगून जाणार आहे. अपेक्षित हे नाही की आपण त्यांनी सांगितलेलं सर्वच घ्यावं, कारण मला जे वाटतं ते तुम्हालाही वाटेल असं नाही. माझी परिस्थिती वेगळी होती, तुमची परिस्थिती वेगळी असेल, परंतु आपल्याला जे जे भावेल, मनाला जे जे भावेल ते प्रत्येकाकडून काही ना काही प्रत्येकानं घेऊनच जायचं आहे. आपलं वय या ठिकाणी शिक्षण घेण्याचं आहे आणि पालक म्हणून आपल्याला आपले मुलं घडवायचे आहे. ज्यांना जे जे शक्य आहे ते ते सर्वांनी घेऊन जा. मी असाच जळगावला एका कार्यक्रमाला गेलो होतो. त्या ठिकाणी दीपस्तंभ फाउंडेशनचा एक कार्यक्रम होता. माझ्यासारखाच त्या ठिकाणी एक फौजदार बोलत होता. माझं पहिलंच लेक्चर होतं. त्या लेक्चरमध्ये त्यांनी सांगितलं, भरपूर वेळ बोलले, परंतु त्यांनी एक गोष्ट सांगितली, जीवनात यशस्वी होण्यासाठी काय गरजेचं आहे. त्यांनी फक्त तीन मंत्र दिले होते. ते तीन मंत्र त्यांनी सांगितले, जीवनात यशस्वी होण्यासाठी कठोर मेहनत, कठोर मेहनत आणि कठोर मेहनत. एवढाच मंत्र मी घेतला आणि मीही त्यांच्याप्रमाणे गेलो. मला त्यावेळेस पी एस I ची क्रेज होती, मी ते अचीव केलं. मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की आपल्याला जे वाटतं ते. तुमच्यासारखाच मी लहान होतो. लहान असताना आमची सहल गेली होती गणपतीपुळेला. लक्ष देऊन ऐका, लहान असताना आमची सहल गेली होती गणपतीपुळेला. गणपतीपुळेला सहल जात असताना रस्त्यामध्ये काहीतरी झाडं वगैरे पडलेले होते, फार मोठमोठे. आता ते झाडं काढायचे कसे? सगळे मोठमोठी लाईन लागलेली. आता आम्ही पाहतोय, आमची ट्रिप थांबलेली, सगळ्यांना उत्सुकता तिथपर्यंत जाण्याची, समुद्र किनारा पाहण्याची, परंतु रस्त्यामध्ये तर झाडं आहे, मग ते झाडं काढायचे कसे? प्रयत्न करत होते लोक, प्रयत्न करत होते, परंतु ते झाडं काही कोणाकडून निघत नव्हते. त्याला टोईंगची गरज होती, टोईंग घ्यायला पण रस्ता नव्हता. परंतु त्याच रस्त्याने एक माहूत हत्ती घेऊन जात होता. आता तो हत्ती घेऊन जात असताना लोकांनी त्याला रिक्वेस्ट केली, बाबा हत्ती आहे तेवढं निघाला तर बघा जरा. हत्तीला झाडं उचलायची सवय असते.
त्या माहुताने त्या हत्तीला लावलं ते झाडं काढायला. त्या हत्तीने ते झाडं पाच ते दहा मिनिटाच्या आत पूर्ण रोड एकदम क्लिअर करून द्याला. आमची बस गणपतीपुळेकडे सरळ गेली. आमचं दर्शन वगैरे झालं, त्या ठिकाणी मुक्काम केला. दुसऱ्या दिवशी आम्ही ट्रिप वरून पुण्याला आलो. पुण्याला आल्यानंतर पुण्याला आम्हाला शनिवार वाडा वगैरे ह्या सगळं बघितलं आणि सायंकाळ होती. सायंकाळ झाल्यानंतर आम्हाला सर्कस बघण्यासाठी आम्हाला सगळं त्या ठिकाणी गुरुजन वर्गाने नेलं. त्या ठिकाणी आम्ही सर्कस बघत होतो. सर्कस बघत असताना त्याही ठिकाणी एक हत्ती होता आणि हत्ती जो रोडवर होता तेवढ्याच उंचीचा हत्ती होता आणि तो हत्ती त्या ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम करून दाखवत होता. आणि कार्यक्रम झाल्यानंतर त्या हत्तीला एका छोट्याशा साखळदंडाने बांधून ठेवलेलं. नंतर ते आम्ही बघितलं आणि हत्तीमध्ये तर एवढी मोठी ताकद असते की त्याने एवढे मोठमोठे झाडं उचलले आणि सर्कसीमधील हत्ती त्या छोट्याशा साखळदंडाने बांधून ठेवलेला आहे. तो हा साखळदंड कधीच दंडाने बांधून ठेवलेला आहे. तो हा साखळदंड कधीच तोडून कधी निघून जाईल, कोणाला ऐकणार नाही. मग आम्ही सरांना विचारलं, अहो हे कसं सर? सरांनी मग सांगितलं, चला तुम्हाला त्यांच्याकडे घेऊन जातो. सरांनी ते माहूत होते, ते सर्कसीतले कलाकार होते, त्यांना विचारलं तुम्ही हा हत्ती कंट्रोल कसा करताय? त्यांनी अतिशय सुंदर उत्तर दिलं. त्यांनी सांगितलं, हा हत्ती आमच्याकडे लहान असताना होता. लहान असतानाही त्याच्यामध्ये प्रचंड बळ होतं, परंतु आम्ही त्याला अगोदर साखळदंडाने बांधलं. सुरुवातीला त्यांनी साखळदंड तोडून टाकला. त्यानंतर परत आम्ही मोठ्या साखळदंडाने बांधलं तरी त्यांनी तोडून टाकला. त्यानंतर आम्ही अजून मोठा साखळदंड तयार केला. त्यानंतर त्याला काही तो तुटला नाही. त्याला मनोमनी असं वाटलं आपण हा काही साखळदंड तोडू शकत नाही. त्यानंतर त्यांनी तो साखळदंड अतिशय छोटा केला. हत्तीच्या मनावर बिंबवलं होतं, तू साखळदंड तोडू शकत नाही, म्हणून त्या हत्तीकडून तो आतापर्यंत साखळदंड तोडण्याची त्याला इच्छाच होत नाही, म्हणून त्याच्याकडून साखळदंड तुटत नाही. तात्पर्य फक्त एकच आहे की तुमच्या पाल पाल्यांमध्ये, तुमच्या विद्यार्थ्यांमध्ये प्रचंड हत्तीचं बळ आहे. तुमच्या पाल्यांनी मंथन वेलफेअर परीक्षेच्या माध्यमातून पायातील साखळदंड तेव्हाच तोडून टाकला आहे. तो साखळदंड तुम्ही त्यांच्या पायामध्ये कधीच बांधू नका, कारण त्यांची द्वार मंथन वेलफेअर असोसिएशननं जी परीक्षा घेतली, अतिशय कठीण परीक्षा असती, तो साखळदंड त्यांनी तोडून त्यांना स्पर्धेची द्वार केव्हाच खुली केलेली आहे. म्हणून आपल्या प्रत्येक विद्यार्थ्यांमध्ये, प्रत्येक पालकांमध्ये ती एनर्जी, प्रत्येकामध्ये हत्तीचं बळ आहे, लक्षात घ्या. माणूस हत्तीपेक्षा कुठल्याही प्राण्यापेक्षा अतिशय ताकदवर आहे. ती ताकद तुम्ही ओळखायची. ताकद जर तुम्ही ओळखली आणि त्यांना आतापासूनच स्पर्धेसाठी प्रेरित करत राहिला तर शंभर नाही एकशे एक टक्के उद्याचं भविष्य तुमचे मुलं निश्चितच सुनिश्चित करणार आहे, यात कोणती ती मात्र शंका नाही.